नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधीकधी जीवनामध्ये संकटांमुळे खचून गेल्याने असा टप्पा येतो जेव्हा आपण खूप त्रासात असतो, रडत असतो, पण स्वामी मात्र शांत असतात. ना काही उत्तर, ना कोणती दिशा. तेव्हा मनामध्ये विचार येतो की मी रडत आहे, पण स्वामी कुठे आहेत? सततच्या अडचणींमुळे मन थकलेले असते, शरीर निस्तेज झालेले असते. तेव्हा मनामध्ये एकच प्रश्न निर्माण होत असतो की मला एवढा त्रास चालू आहे, मी रोज स्वामींची सेवा करतो, मी आता रडत आहे, पण स्वामी कुठे आहेत? का ते काहीच बोलत नाहीत? का ते काहीच करत नाहीत? अशा वेळेला स्वाभाविकपणे मनामध्ये विचार येतो की मग मी स्वामींची सेवा का करावी, त्यांच्यावर श्रद्धा का ठेवावी? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपण कितीही संकटात असलो, दुःखात असलो तरीही स्वामींची सेवा का सोडू नये. संकटाच्या वेळेला, अडचणीच्या वेळेला जेव्हा स्वामींकडून काहीच प्रतिसाद मिळत नाही तेव्हा आपला विश्वास डगमगू लागतो. पण आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की स्वामी नेहमीच आपल्यासोबत असतात. त्यांच्या सहवासाचे स्वरूप हे शांत, खोल आणि अंतर्मुख करणारे असते. जर प्रत्येक क्षणी स्वामी हस्तक्षेप करतील तर आपण स्वावलंबन, धैर्य, संयम आणि श्रद्धा या शक्ती विकसितच करू शकणार नाही, कारण ते आपल्याला स्वतःमध्ये खोल शिरून स्वतःचा आधार शोधायला लावतात. जेव्हा आपण म्हणतो की मला काहीच मिळत नाही, मग मी सेवा का करू, तेव्हा नकळत आपण सेवेला एका सौद्यामध्ये रूपांतरित करत असतो. सेवा म्हणजे स्वामींनी द्यावी मगच आपण करणार असा व्यवहार नसतो. जणू आपण खूप मोठी सेवा करतो म्हणून त्या बदल्यामध्ये स्वामींचे उत्तर मिळायलाच हवे अशी अपेक्षा ठेवणे हे चुकीचे आहे. खरी सेवा ही अपेक्षेशिवाय केली जाते, कारण ती श्रद्धेने भरलेली असते. आपण कधीही सेवा वेळ पाहून करायची नसते. स्वामी तर त्यांच्या वेळेनुसार कृपा करतातच. स्वामी सेवा स्वीकारतात, पण कधी ते त्याचे फळ लगेच देतात तर कधी वेळ लागतो. सेवा म्हणजे आपले मन, बुद्धी आणि कर्माचे शुद्धीकरण असते. आज आपण रडत आहोत कारण परिस्थिती प्रतिकूल आहे, पण जेव्हा आपण सेवा करतच राहतो तेव्हा त्या दुःखामध्ये सुद्धा एक प्रकारची आशा टिकवून ठेवता येते, मनाला शांत ठेवता येते. मौन हे सुद्धा स्वामींचे उत्तर असू शकते. स्वामींचे मौन कधीकधी त्रासदायक वाटते, पण स्वामींच्या शांततेमध्ये आपण आपले अंतःकरण ओळखायला शिकतो. आपले रडणे हे कमजोरीचे लक्षण नाही, तर ते एका मोठ्या बदलाची सुरुवात असते. कधीकधी असे वाटते की दुसऱ्यांचे प्रश्न लगेच सुटतात, त्यांना लगेचच कृपा मिळते, पण लक्षात घ्यावे की स्वामी प्रत्येकासाठी एक वेगळी योजना बनवत असतात. काही वेळेला स्वामी काहीच उत्तर देत नाही आणि तेच त्यांच्या मौनामधले उत्तर असते. आपण शब्दांची वाट बघत असतो, पण ते आपल्याला अनुभवांची भाषा शिकवतात. जेव्हा आपण संकटात असतो, अडचणीत असतो, तेव्हा स्वामी कुठे आहेत असे विचारणे म्हणजे आपण अजून त्यांच्यावर विश्वास ठेवतो. संकटात खचून गेल्यामुळे काही वेळेला आपल्याला असेही वाटते की मी स्वामींसाठी करत राहिलो, पण मला काय मिळाले?
त्यावेळेला एकदा तरी शांतपणे आणि प्रामाणिकपणे आपल्या जीवनामध्ये डोकावून बघावे. कदाचित एखादे संकट टळले असेल, मनाला स्थैर्य मिळाले असेल, योग्य माणसे आयुष्यात आली असेल, आपल्यामध्येही खूप चांगले बदल झाले असेल. हे सगळे स्वामींचे उत्तरच होते, पण आपल्या अपेक्षांच्या भाषेत नसते, म्हणून आपण त्याला ओळखू शकत नाही. कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा सेवा करत राहावी, कारण ते आपले स्वामींबरोबरचे नाते टिकवून ठेवते. जेव्हा आपण रडतो तेव्हा आपल्या मनाचे ओझे हलके होते. रडत असताना जर आपण सेवा थांबवली तर मन अजून विचलित होते, पण सेवा सुरू ठेवली की त्यातून आपल्यालाच बळ मिळते. स्वामी आपले रडणे नक्कीच ऐकतात, पण त्यांच्या वेळेप्रमाणे उत्तर देतात. आपल्याला हवे तसे हवे त्यावेळी उत्तर मिळेल असे नाही, पण त्यांनी ऐकले नसेल असेही नाही. ते त्यांच्या नियोजनानुसार उत्तर नक्कीच देतात. सतत आपण माझा त्रास, माझे दुःख या विचारांमध्ये राहिलो तर आपले मन अडकून जाते. पण अशा परिस्थितीमध्ये जर आपण सेवा करत राहिलो तर आपले मन शांत राहते. सेवा म्हणजे गुरूंकडे आपले संपूर्ण समर्पण असते. माझ्या मनाची अवस्था काहीही असो, पण मी स्वामी तुमची सेवा थांबवणार नाही, हा आपल्या भक्तीचा सर्वोच्च स्तर आहे. स्वामींना आपली निष्ठा अधिक प्रिय असते. आपण कितीही रडलो, कितीही चिडलो, पण शेवटी आपण त्यांच्या सेवेमध्ये टिकून राहिलो तर हीच आपली खरी भक्ती असते. स्वामींनी आपल्याला आपल्या वेळेप्रमाणे उत्तर दिले की आपण लगेच त्यांना मानतो, पण बऱ्याच वेळेला ते शांतपणे उत्तर न देता मौनामध्येच आपले आयुष्य बदलत असतात, पण आपल्याला ते समजत नाही. स्वामी आपल्याला विसरलेले नसतात, ते फक्त आपले मन शांत होईपर्यंत वाट बघत असतात, कारण उत्तर देण्याआधी मन तयार असणे महत्त्वाचे असते. आपण सेवा केली तरच स्वामी आपल्याला उत्तर देतील असे नाही, पण सेवा केल्यामुळे आपले मन जास्त समजूतदार होते आणि उत्तर समजायला मदत होते. जेव्हा आपण रडत असतो, दुःखात असतो, तेव्हा स्वामी कुठे आहेत असे वाटणे स्वाभाविक आहे, पण ते त्याचवेळी आपल्यासाठी काहीतरी मोठे घडवायच्या तयारीत असतात. दुःखामध्येही स्वामींची सेवा करत राहावी, कारण सेवा आपल्याला त्यांच्याशी जोडून ठेवते. जेव्हा आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळत नाही तेव्हा सेवा आपल्याला धैर्य देते. सेवा म्हणजे स्वामींशी असलेले प्रेमाचे नाते आहे, जे अडचणींवर नाही तर श्रद्धेवर उभे असते. दुःख असले तरी सेवा थांबवणे म्हणजे आपले नाते अडचणींपुढे हरवू देणे आहे. जो भक्त दुःखातही सेवा करतो त्याच्यावर स्वामींची नजर अधिक खोल असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आपण कितीही दुःखात असू, अडचणीत असू, तरीही स्वामींची सेवा का थांबवू नये. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.